SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता: घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, 1568, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या आजाराच्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 26 मे रोजी सिन्नर पंचायत समितीच्या सभागृहात प्रांताधिकारी अर्चना पठारे यांच्या उपस्थितीत तहसीलदार, पोलीस विभाग, आरोग्य विभाग, तलाठी, ग्रामसेवकांसह विविध विभागातील पदाधिकारी यांच्या समवेत आढावा बैठक घेत येत्या काळात अजून कठोर पावले उचलण्याच्या सूचना करीत कामचुकारपणा करणाऱ्यांवर तसेच वेळेचे बंधन न पाळणाऱ्या व्यापारी वर्गांवर तात्काळ कारवाईचे आदेश देण्यात आले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर तसेच मुंबई, पुणे येथून येणाऱ्या नागरिकांमुळे तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी अर्चना पठारे यांनी तहसीलदार राहुल कोताडे, ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर निर्मला पवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, वावीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, गटविकास अधिकारी लता गायकवाड, नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय केदार, मंडल अधिकारी, विस्तार अधिकारी यांच्या समवेत आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीस जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे याही उपस्थित होत्या. यावेळी कोरोनाची परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये यासाठी तलाठी व ग्रामसेवक तसेच विविध विभागातील अधिकारी वर्गांचा निष्काळजीपणा वाढत असून या काळात कामात कुचराई खपून घेतली जाणार नसल्याचे सांगत वेळेचे बंधन न पाळणाऱ्या व्यापाऱ्यांवर देखील कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. तसेच बाहेर गावावरून येणाऱ्यांचा सर्वे करून त्यांना होम क्वारंटाईन करण्याचे सांगण्यात आले. तसेच सिन्नर शहरात जर एकही रुग्ण कोरोनाबाधित आढळल्यास 45 दिवस संपूर्ण शहर बंद राहणार असल्याचे यावेळी प्रांताधिकारी अर्चना पठारे यांनी सांगितले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
येऊ दे. आता पोलीस बंदोबस्ताचा आता असा विषय झालाय की आता सगळे PI साहेब आहेत तिथे, सगळे मालेगावला गेलेले आहेत. आपल्याला कंटेनमेंट झोनला सुद्धा पोलीस बंदोबस्त नाही. असं असताना आपण क्वारंटाईन सेंटरला पोलीस बंदोबस्त तुम्ही देऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला त्या त्या ग्रामस्तरावर व्यवस्था करायची आहे. आपल्याला आपलं इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल करून द्यायचं आहे, जेणेकरून त्याचं घर छोटं असेल, त्याला क्वारंटाईनला म्हणजे तो अफेक्ट करेल त्याच्या कुटुंबियांना, तर ते होऊ नये म्हणून आपण हे करतोय, लक्षात घ्या. आणि याचं प्रॉपर नियोजन पाहिजे. आता हे कोण याच्यावर कंट्रोलिंग ठेवणार? तिथं तिथं गावात किती लोक आले, काय लोक आले, तर ते मी जे म्हणते ते आजच्या ऑर्डरनुसार तो अधिकारी फॉलो करणार. आज लोक किती आले त्या गावामध्ये, आता तो 1 तारखेपासूनचा जो आपला चार्ट आहे त्याच्यानुसार तो अधिकारी करणार. हां, की 1 तारखेपासून त्या गावात किती लोक आले, कारण आज तारीख आहे 26, म्हणजे जो इन्क्युबेशन पिरियड आहे तर तो आपण जर मागं गेला तर 1 तारखेपर्यंत गृहीत धरायला आपल्याला काही हरकत नाही. 1 पासून जे लोक बाहेरगावून आलेले आहेत ते त्या अधिकाऱ्यांनी जे जातील तिथे त्यांनी ते बघायचे, त्यापैकी होम क्वारंटाईन किती केले, इन्स्टिट्यूशन क्वारंटाईन किती केले आणि क्रॉस टॅली करायचं. एखादा त्याच्यातला घ्यायचा, होम क्वारंटाईन जो केलेला आहे त्याचं घर जाऊन बघायचं खरंच त्याची परिस्थिती तशी आहे का, होम क्वारंटाईनचा शिक्का मारलेला आहे का. आणि तुम्हाला जर असे बाहेर आढळून आले होम क्वारंटाईनवाले त्यांना ते आपण आता इतकं बघितलंय काही केसेस की लोकांना काही फरक नाही पडत, होम क्वारंटाईन केलं तर ते सगळीकडे फिरत बसतात.
माणूस ट्रॅक करणे, जर त्या गावामध्ये आपल्याला गावातल्या हालचाली जर आपल्याला माहीत नाही तर मग आपण जे बडाय मारतो की महसूल यंत्रणा कणा आहे प्रशासनाचा आणि ग्रामस्तर जे आहे आपले ग्रामसेवक जे आहे त्यांच्याशिवाय गावात काही होत नाही. मग हे बडाय काय कामाचे? आपले जर इंटेलिजन्स नाही, इच अँड एव्हरी गोष्टीची आपल्याला माहिती मिळाली पाहिजे, आपले तसे सोर्सेस असले पाहिजे. त्याच्यासाठी आपण लोकांमध्ये जाणे, हे आता काय भाषण करण्याचा बिलकुल वेळ नाही. मला एवढंच पाहिजे की आलेला माणूस सेम डे आणि उशिरात उशिरा दुसऱ्या दिवशी ट्रॅक झाला पाहिजे, बरोबर? ट्रॅक झाल्यानंतर दोन कंडिशन असतील, एक तर तो परवानगी घेऊन आला किंवा बिगर परवानगीचा आला, बरोबर? बिगर परवानगीचा आला तर त्याच्यावर गुन्हा दाखल होणार. आता याच्यामध्ये अजून एक असं आहे की जो बिगर परवानगीचा आला आहे तर गुन्हा दाखल करताना तो मग थोडासा कुठंतरी अधिकारी आहेत वगैरे वगैरे, उलट अशा लोकांवर पहिला गुन्हा दाखल करा. शासकीय माणूस आहे किंवा कुठंतरी थोडक्यात हाय प्रोफाईल जर माणूस आहे त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल करायचा, म्हणजे तुम्हाला 10 गुन्हे दाखल करण्याची वेळ नाही येणार. एकच दाखल करा, सगळ्यांना मेसेज जाईल, परत लोक येणारच नाही, बिगर परवानगीचे लोकच येणार नाही.
लोकांना जे तुमच्या अंतर्गत आता आम्ही गावं देऊ त्यांना ते सांगावं लागेल अशा अशा पद्धतीचं आहे ते आपल्याला करायचंय, नाही केलं तर काय होणार आहे ते. आणि मग तुम्हाला ते त्याला क्रॉस चेक करत राहायचं 10 गावांमध्ये रोज. आता तुम्हाला किती गावं कव्हर करायचे ते तुम्ही बघायचं. आता तर अजून ऑफिसेस आपण फुल प्लेसनी सुरू नाही केलेले, पण ज्यावेळेस ऑफिसेस सुरू होईल त्यावेळेस पण निम्मा वेळ याला द्यायचा आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ते करावंच लागणार आहे. का अतिरिक्त ताण येणार आहे आमच्यावर येतोच आहे, त्यामुळे ते करावंच लागणार आहे. मुख्यालयाच्या बद्दल जर आता मला कंप्लेंट आली मुख्यालय राहत नाही किंवा काय नाही तर मात्र आता काय हे नाही. आपण काय विचार करतो, माणसंच आपल्याकडे कमी आहेत, पुन्हा काय करायचं काय नाही करायचं सगळ्या गोष्टी येतात की मग माणूस केला आणि त्याचा चार्ज आम्ही घेतोय, पण आता तो विचार नाही आम्हाला कशाचा, करायचं काय ते आम्ही आमचं आता बघून घेऊ. परंतु मात्र काय होतं मग मॅडम म्हणतात तसे फोन त्यांचे लागतही एवढी तर आपण सतर्क आहेत. असं नाही ना चालणार अजिबात.
आपल्या सगळ्यांना मी सिन्नरकरांना विनंती करते की हा काळ आपल्यासाठी आता अजून महत्त्वाचा होत चालला आहे, कारण की आपल्याला माहिती आहे दिवसेंदिवस हे पेशंट्स वाढत चाललेले आहे. सिन्नरमध्ये खास करून पेशंट्स वाढत आहे याचं कारण असं आहे की सिन्नरचे अनेक लोक हे व्यवसायानिमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने हे मुंबई, पुणा किंवा इतर बाहेरच्या शहरात राहत आहेत आणि ते आता परत यायला लागली आहेत, ज्याच्यामुळे आता पेशंटची संख्या ही वाढत चालली आहे. तर मी कृपा करून आपल्या सगळ्यांना विनंती करते की मला माहिती आहे फार लॉकडाऊनला मोठा काळ उलटलेला आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी हे अवघड झालेलं आहे, मात्र तरी आता आपल्या सगळ्यांना प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत, घरीच थांबायचं आहे, हात धुत राहायचं आहे, मास्क हा कंपल्सरी वापरायचा आहे. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्या सगळ्यांना काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपण या संकटावरती मात करू शकू. मी आपल्या सगळ्यांना एकदा विनंती करते, आपल्याला कोरोनाला हरवायचं आहे म्हणून आपण एकजुटीने याच्या कामासाठी लागूया आणि सिन्नर तालुक्याचा जो विकास आहे, सिन्नर तालुक्यामध्ये जे कामं आहेत ते असेच चालू राहणार आहे, चांगल्या पद्धतीने सुरू होणार आहे. आपण बघितलंय सिन्नरचा दवाखाना सुरू झालेला आहे. आज आपले कोरोनाचे जे सिन्नरमधले पेशंट्स आहे त्यांच्यावरती सुद्धा उपचार हा सिन्नरमध्येच होत आहे. आपल्याला नाशिकला स्वॅब द्यायला पण जावं लागत नाही आणि ॲडमिट पण व्हायला जावं लागत नाही. त्यामुळे आपल्यासाठी ही एक फार मोठी अचीवमेंट राहिलेली आहे, एक मोठा माइलस्टोन राहिलेला आहे आणि निश्चितपणे ह्या कोरोनाच्या माध्यमातून आज हा दवाखाना सुरू झाला ही एक चांगलीच गोष्ट आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी पुनश्च एकदा सिन्नरकरांना घरी राहायची विनंती करते आणि थांबते.